श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी केले जाणारे श्री महालक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी, त्याची स्थापना व त्याचे उद्यापन कसे करावे ह्याचे थोडक्यात माहिती. श्री महालक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी करताना ती आपल्या घरात पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख अशा पद्धतीने त्याची स्थापना करावी. त्याचप्रमाणे ज्या जागी आपण स्थापना करणार आहोत ती जागा स्वच्छ करावी. शक्यतो ती जागा गाईच्या शेणाने सारवून त्यावर रांगोळीने स्वस्तिक काढून मग त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. मग त्यासभोवती रांगोळी काढावी व मध्यभागी थोडेसे तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार पसरवून त्यावर हळदी कुंकू वाहावे. एक तांब्याचा तांब्या म्हणजेच कलश स्वच्छ करून त्यात पाणी भरून घ्यावे. त्यामध्ये सव्वा रुपया किंवा एक रुपयाचे नाणे टाकून त्यात एक सुपारी व थोड्या दुर्वा घालाव्यात व तोंडावर पाच तऱ्हेच्या झाडाच्या पाच डहाळ्या किंवा पाच झाडांची पाने रचून त्यावर नारळ शेंडीवर करून ठेवावा. कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंना हळदी कुंकवाची बोटे ओढावी व सजविलेला तांब्या चौरंगपाटावर पसरवलेल्या तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळावर मधोमध ठेवणे व श्री महालक्ष्मी मातेचे चित्र किंवा प्रतिमा किंवा मूर्ती, स्फटिक श्रीयंत्र असल्यास चित्र न ठेवता त्याची स्थापना करावी. त्यासमोर विडा, खोबरे, खारीक, बदाम व इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवून शेजारी गणेश स्वरूपी सुपारी मांडावी व जवळ एक रुपया ठेवून तोच उद्यापनापर्यंत आपल्याला पूजनास घ्यायचा आहे व उद्यापनानंतर तिजोरीत कपाटात सांभाळून ठेवावा. पूजेची संपूर्ण मांडणी केल्यानंतर स्वतः आचमन करून श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करावी. स्नान, हळदी कुंकू, फुले वाहून, अगरबत्ती, धूप ओवाळून नमन करणे व नैवेद्य अर्पण करून प्रार्थना करणे हेच पंचोपचार पूजा होय. नैवेद्यासाठी केळे किंवा यथाशक्ती इतर फळे ठेवून एका वाटीत कच्चे दूध अवश्य ठेवावे. मग श्री महालक्ष्मी व्रताची कथा भक्तिभावाने वाचून पश्चात श्री महालक्ष्मी महात्म्य वाचणे किंवा अडचण असल्यास दुसऱ्याकडून वाचून घेणे आपण श्रवण करावे. नैवेद्य दाखवून झाल्यावर श्री महालक्ष्मी मातेसमोर हात जोडून बसावे व या पोथीत दिलेले श्री महालक्ष्मी नमनाष्टक म्हणून मनातल्या मनात आपली इच्छा देवीला सादर करून ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करावी व आरती म्हणून अगरबत्ती, धूपारती व निरांजन ओवाळून श्री महालक्ष्मी मातेला साष्टांग नमस्कार घालावा.
रात्री श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करून गोड मिष्टान्नाचा महानैवेद्य देवीला अर्पण करून गायीसाठी वेगळे काढून सर्व कुटुंबियांसह आनंदाने प्रसन्न चित्ताने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर तांब्यातील पाणी किंवा डहाळे घरात निरनिराळ्या पाच ठिकाणी ठेवून व तांब्यातील पाणी समुद्रात, नदीत, विहिरीत, तलावात किंवा तुळशी वृंदावनात ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळदी कुंकू वाहून श्री महालक्ष्मी मातेचे स्मरण करून नमस्कार करावा. धन्यवाद.